पुढची बातमी, Delhi स्फोटाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र एटीएसची राज्यभर शोधमोहीम सुरू आहे. Delhi स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रामध्ये असण्याच्या संशयावरून देखील ही शोधमोहीम सुरू झाली आहे. अटक केलेल्या चार डॉक्टरांचे महाराष्ट्रामध्ये काही संबंध आहेत का याचा देखील शोध सुरू आहे. महाराष्ट्रातील अनेक शहरं आणि गावांमध्ये एटीएसनं शोधमोहीम सुरू केली आहे. अटक केलेले चार डॉक्टर महाराष्ट्रात आले होते का या अनुषंगाने देखील शोधमोहीम सुरू आहे. पुण्यातील Kondhwa भागात देखील एटीएसनं छापेमारी केली आहे. एकाची कसून चौकशी सुरू आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी Micky Ghai यांच्याकडून. मिकी, कशा प्रकारे आता हा सगळा शोध आणि तपास कार्य सुरू आहे?
अमोल, अगदी जर आपण बघितलं Delhi स्फोटाच्या पार्श्वभूमीवर Maharashtra ATS सध्या ऍक्टिव्ह मोडवर दिसतेय. आता मी पुण्यातील Kondhwa या परिसरात आहे आणि या परिसरात आता जरी आपण बघितलं तर एटीएसची टीम या ठिकाणी आहे. वेगवेगळ्या ठिकाणी सध्या ते तपास करतायत. वेगवेगळ्या लोकांना सुद्धा त्यांनी डिटेन केलेलं आहे. कसून चौकशी या ठिकाणी केली जाते. खरं तर आता जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार Kondhwa परिसरातून एकाला काल डिटेन करण्यात आलं होतं काही काळासाठी. त्याच्याकडे कसून चौकशी केली होती. त्याचा काही जुने लिंक्स दिसत आहेत. त्याच्याकडे जे लॅपटॉप्स आहेत किंबहुना इतर जे electronic gadgets आहेत ते देखील एटीएसने ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याकडे तपास केला जात आहे. त्याचबरोबर Delhi स्फोटात जे डॉक्टर अर्थात स्फोटानंतर जे डॉक्टर एटीएसनी NIA नी अर्थात दिल्लीला ताब्यात घेतलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून, त्यांचे काही महाराष्ट्राशी काही संबंध आहेत का, काही कनेक्शन आहेत का, याचा देखील या ठिकाणी शोध घेतला जात आहे. आणि त्यामुळे एटीएसची जी टीम आहे महाराष्ट्र एटीएसची ती वेगवेगळ्या ठिकाणी दिसतेय. आता जर आपण बघितलं तर Kondhwa Police त्यांच्या सोबत आहेत. पोलिसांचं देखील मदत घेतली जाते. स्थानिक पोलिसांची टीम देखील एटीएसच्या टीम बरोबर आहे आणि याच पुण्यातील Kondhwa च्या भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या ते तपास करतायत. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना ताब्यात घेत आहे आणि तिथं त्यांच्याकडे कसून चौकशी देखील केली जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही electronic gadgets एटीएसची टीमने या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत. आणि आपण सांगतोय जे दिल्लीत NIA ने जे डॉक्टर्स ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्या काही महाराष्ट्राशी लिंक्स आहेत का, ते कधी पुण्यात आलेले होते का? आतापर्यंत जर आपण बघितलं तर एटीएसच्या टीमने बरेचदा पुण्यातील Kondhwa भागामध्ये छापेमारी केलेली आहे. NIA ची टीम या ठिकाणी येऊन गेलेली आहे. त्यांनी काही लोकांना इथून ताब्यात घेतलेलं आहे याच्या अगोदर. मात्र आता दिल्लीच्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर याचं कनेक्शन महाराष्ट्राशी काय आहे का याचा देखील तपास या ठिकाणी घेतला जात आहे. एटीएसची टीम त्यासाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये गावांमध्ये पोहोचलेली आहे आणि एटीएसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे की त्याच पार्श्वभूमीवर दिल्लीच्या स्फोटाच्या आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सध्या छापेमारी करतोय. वेगवेगळ्या लोकांना या ठिकाणी डिटेन करतोय, कसून चौकशी केली जाते. ज्याच्यावर संशय असेल त्याचे काही electronic gadgets आहेत, मोबाईल आहे, सिम कार्ड्स आहेत, हे सगळं काही या ठिकाणी ताब्यात घेतलं जात आहे. आणि जे डॉक्टर्स खरं तर उच्च शिक्षित आहेत, ज्यांना ताब्यात घेतलेलं होतं, ते कधी पुण्यात आले होते का, त्यांच्याशी कुणाचे काही कनेक्शन्स आहेत का, काही लिंक्स आहेत का, हे सगळं काही या ठिकाणी शोधलं जात आहे. आणि जिथं मी आता उभा आहे, अर्थात Kondhwa Police आहे, Kondhwa पोलिसांकडून देखील माहिती मिळाली आहे, त्यांची एक टीम सध्या या एटीएसच्या टीम बरोबर आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी या Kondhwa परिसर असेल किंबहुना इतर ठिकाणी असेल, ते सध्या तपास करतायत वेगवेगळ्या लोकांकडे, वेगवेगळ्या घरांमध्ये.
नक्कीच.
आणि अशा पद्धतीने आता दिल्लीच्या ब्लास्ट नंतर महाराष्ट्राची एटीएस टीम ऍक्टिव्ह मोडवर आहे आणि अशा पद्धतीने ते वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करताना दिसतायत, वेगवेगळ्या ठिकाणी तपास करताना दिसतायत.
हो हो
काही लिंक्स यामध्ये सापडतात का हे पाहणं खूप महत्त्वाचं असेल. अमोल.
निश्चित. धन्यवाद मिकी या सविस्तर माहितीबद्दल. या तपासातून आता काय समोर येतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.